नमस्कार, आज आपण सुक्या मेव्याचे लाडू बनवणार आहोत. गूळ साखर न वापरता करायला खूप सोपे आहेत. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाव वाटी जवस घेतलेला आहे, मग वजनीप्रमाणे 50 ग्रॅम आहे. पाव वाटी बदाम घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून घेतले, ते 50 ग्रॅम आहेत. 50 ग्रॅम किशमिश घेतलेले आहेत. 50 ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे. गोडंबी म्हणजे बिब्याची बी आहे, कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळते. 100 ग्रॅम सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. 50 ग्रॅम अक्रोड आहे, त्याचे बारीक तुकडे केले. 50 ग्रॅम काजू घेतलेला आहे. 2 टेबलस्पून खसखस घेतलेला आहे. 2 टेबलस्पून सुंठ पावडर घेतलेला आहे. 75 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. 25 ग्रॅम पिस्ता घेतलेले आहेत, त्याचे बारीक काप केले. 4 अंजीर घेतलेले आहेत, त्याचे पण बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. 50 ग्रॅम भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. 500 ग्रॅम खजूर घेतलेला आहे, त्याचे असे बारीक बारीक काप करून घेतले. पॅन गरम झालेला आहे, आता आपण खसखस भाजून घेऊ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. खसखस भाजायला काहीही वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटांमध्ये भाजून होते. थोडासा कलर बदलला की एका प्लेटमध्ये खसखस काढून घेऊ. या पद्धतीने खसखस भाजलेली आहे. आता आपण पॅनमध्ये भोपळ्याच्या बिया टाकून घेतल्या, सूर्यफुलाच्या बिया, जवस, हे तीनही प्रकारच्या बिया आपण आता भाजून घेऊ. लो टू मीडियमवरतीच भाजायचे आहेत. 2 ते 3 मिनिट सहज लागतात भाजायला. खूप मस्त खरपूस रंगावरती भाजून घेतले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता आपल्याला बाकीचे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तूप हलकंसं गरम झालं की काजू आणि बदाम एकत्र भाजून घेऊ खरपूस रंगावरती आणि मस्त 2 ते 3 मिनिट फिरवून घ्यायचं. कच्चेपणा जाईपर्यंत फिरवून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतल्याने लाडू जास्त दिवस टिकतात. कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. आता पिस्ता घालूया, परत 2 ते 3 मिनिट भाजून घेऊ. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्याने लाडू खाताना मस्त कुरकुरीत लागतात.
त्याच प्लेटमध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स काढून घेऊ. आता परत एक चमचा तूप घालून घेऊया. तुपामध्ये आता आपल्याला अक्रोड भाजून घ्यायचं आहे. गोडंबी पण भाजून घ्यायची आहे. गोडंबी म्हणजे बिब्याच्या बिया, याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा खूप प्रमाणात असते. अंजीर पण घालून घेऊया. हे तीनही ड्रायफ्रूट्स आपल्याला 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बेदाणे टाकून घ्यायचे आहेत. बेदाणे पण सोबतच भाजायचे आहेत. 2 ते 3 मिनिट भाजून घेऊया. आपले ड्रायफ्रूट्स मस्त खमंग भाजून झालेले आहेत. ज्या प्लेटमध्ये आपण ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले होते त्याच प्लेटमध्ये आता आपण बाकीचे ड्रायफ्रूट्स भाजलेले काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त सुंदर असे आपले ड्रायफ्रूट्स सर्व भाजून झालेले आहेत. परत पॅनमध्ये एक चमचा तूप घालूया. आता आपल्याला तुपामध्ये डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक भाजायला 5 ते 6 मिनिट लागतात. डिंक एकदम कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत शिजते. या पद्धतीने भाजून घेऊया. तर आपल्याला खजूर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. पद्धतीने आपण बारीक करून घेतलेला आहे खजूर. आता सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला ड्रायफ्रूट्स असं ठोकळसर वाटून घेतल्याने लाडू खूप छान लागतात. ड्रायफ्रूट्सचे लाडू आहेत तर ड्रायफ्रूट्ससारखे वाटले पाहिजे, म्हणून सर्व ड्रायफ्रूट्स आपण ठोकळसरच वाटून घेणार आहोत. खूप बारीक करायचं नाही. तुम्ही ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थंडीमध्ये ड्रायफ्रूट्सचे लाडू आवर्जून बनवले जातात. डिंक बारीक करून घ्यायचा आहे. डिंक पण बारीक केलेला आहे. आता पॅनमध्ये एक चमचा तूप घालूया आणि खजूरला आपल्याला पॅनमध्ये शिजवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरतीच शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण खजूर शिजवून घेतलेला आहे. आता त्याच प्लेटमध्ये डिंक काढून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट्स काढलेले आहे त्या प्लेटमध्ये डिंक काढून घेऊया बारीक केलेलं. आणि सुंठ पावडर आणि खसखस टाकून घेऊन मिश्रण परत एकत्र मिक्स करून घेऊ. आता आपल्याला मिश्रणामध्ये शिजवून घेतलेलं खजूर टाकून घ्यायचं आहे.
मिश्रण गरम असल्यामुळे चमच्यानं फिरवून घेऊया. प्लेट छोटी पडत असल्यामुळे आपण लाडवाचं मिश्रण मोठ्या प्लेटमध्ये टाकून घेतलं. लाडू वळताना लाडवाचं मिश्रण थोडंसं गरमच पाहिजे, हाताला सोचवेल इथपर्यंत. पण लाडू थोडेसे गरम असतानाच वळवून घ्यायचे असतात, नाहीतर लाडू बरोबर बनत नाही. मी तुम्हाला लाडू वळून दाखवत आहे. लाडू मध्यम आकारामध्येच वळून घ्यायचे. ड्रायफ्रूट जरा गरमच असते तर लाडू मध्यम आकाराचेच बांधले पाहिजे. या पद्धतीने मी लाडू वळून घेतलेला आहे. एक लाडू मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असे लाडू झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. खूप सुंदर असे खुसखुशीत आपले ड्रायफ्रूट्सचे लाडू तयार झालेत.